उरणातील विशाखा पाटील यांच्या अप्रतिम फॅशन शोने उरणकर भारावले. उरण, दिनांक 6, विठ्ठल ममताबादे. उरणच्या टाउनशिप येथील मल्टीपर्पज हॉलमध्ये उरणच्या सुप्रसिद्ध कलाकार विशाखा पाटील पागोटे यांनी 30पेक्षा जास्त कलाकार घेऊन अप्रतिम फॅशन शो संपन्न केला. या शोचे उद्घाटन द्रोणागिरी स्पोर्ट्सचे अध्यक्ष महादेव घरत यांच्या हस्ते झाले. यावेळी रायगडभूषण प्राध्यापक L. B. Patil, Mrs India queen Shweta Rajkumar, उपसरपंच करिश्मा पाटील, सुनीता पाटील, आदिराज पाटील, प्राजक्ता पाटील, समृद्धी पाटील, महेश पाटील, सतीश पाटील आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महादेव घरत म्हणाले की उरणमधील हा शो मोठ्या स्वरूपात होत असून पागोटे गावच्या तरुणीने फार मोठे आणि यशस्वी पाऊल उचलले आहे. श्वेता राजकुमार यांनी फॅशन डिझायनर विशाखासह इतर कलाकारांना मार्गदर्शन करताना सांगितले की तरुणाईसाठी फॅशन शो, मॉडेल ही चांगली क्षेत्रे असून त्यामध्ये सहभागी व्हावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतिश पाटील यांनी अतिशय लाजवाब करून देखणा आणि रेखीव शो केला. शोसाठी प्रेक्षकांची मोठी उपस्थिती होती. ऋषिकेश पाटील आणि मित्र परिवारांनी उत्तम आयोजन केले. प्रेक्षकांची मोठी दाद व मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहून विशाखा पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.